सध्या आपण आहोत भांडूपच्या टेंबीपाडा परिसरामध्ये, ज्या विभागामध्ये सध्या शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई जी आपल्याला पाहायला मिळत होती, ते ठिकाण कोणतं आहे, नेमकं कोणत्या विभागासाठी, नेमकं कोणत्या कामासाठी ज्या माजी नगरसेविका आहेत deepmala badhe यांनी जो टेंडर नेमका कोणत्या कामासाठी मागवला होता आणि जो टेंडर परत घेण्यात आलेला आहे ती नेमकी जागा कोणती आहे, त्या जागेवरती आपण सध्या आलेलो आहोत. ही वस्ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही नागरी वस्ती आहे. हे सगळ्या नागरिक या ठिकाणी राहणारे हे सगळे रहिवासी इकडचे आहेत आणि सध्या टेंबीपाडा अँटोनी चर्च रोडवरील हा जो सगळा परिसर आहे त्या भागामध्ये आपण सध्या आहोत. साधारणतः ड्रेनेज आणि सिवेजच्या जे समस्या होत्या, साधारणतः हे शौचालय आपण या ठिकाणी पाहतोय. हे शौचालय साधारणतः पाहायला गेलं तर दोन मजली हे शौचालय आहे. मात्र शौचालयाची बाहेरून अवस्था जी पाहिली तर ती अतिशय दुरावस्था आहे आणि आतून सुद्धा पाहायला गेलं तर ती सुद्धा दुरावस्था आहे. साधारणतः इथूनच जर आपण पाहायला गेलं तर समोर आपल्याला महिला असं ॲरो करून दिल्याचं पाहायला मिळतंय. मात्र महिलांसाठी जे शौचालय आहे तर त्याला साधारणतः झाकलेलं तर पडदा आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे महिलांची जी सुरक्षा असेल किंवा शौचालय असेल किंवा त्यांचं साधारणतः ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत तर त्यांना केवळ अशा या दुर्गंधी अवस्थेतच त्यांना या सगळ्या नैसर्गिक विधी असतील त्यांना या सगळ्या दुर्गंधीमध्येच कराव्या लागत आहेत. मात्र साधारणतः आपण पाहायला गेलं तर हाच प्रश्न घेऊन सध्या पाहायला गेलं तर deepmala badhe असतील, नगरसेविका असतील किंवा साधारणतः संपूर्ण परिसर असेल, वारंवार महापालिकेकडे प्रश्न उपस्थित करत आहे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी वारंवार प्रश्न उपस्थित करत आहे. मात्र पालिकेकडून दुर्लक्ष होत आहे का असं सुद्धा सवाल उपस्थित होतोय. इकडे स्थानिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, नेमकं काय समस्या त्यांना ओढवत आहेत. ताई, काय सांगाल एकंदरीत या सगळ्या समस्या आहेत, साधारणतः काय तुमच्यावरती समस्या ओढवल्या, काय सांगाल?
आम्हाला बघा संडास बनवून पाहिजे. आम्ही ताईंकडे जातो, नेहमी सांगतो, ताईंनी आमच्यासाठी फंड गोळा केला आणि सांगितलं की संडास आमचं बनवून द्या. आणि आणि ह्या- ह्या- एवढाच परिसर नाहीये मोठा, भरपूर ह्या संडासात भरपूर माणसं येतात संडासला आणि दोन तीन हजार पब्लिक आहे.
दोन तीन हजार पब्लिक आहे.
आणि अवस्था बघितलं ना तुम्ही, आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही बघितलं ना अवस्था, कसं कसं आम्ही संडासला जायचं.
माणसं, म्हातारे माणसं पडून अं, मेले, पडून मेलेत काय काय.
म्हातारी माणसं दोन तीन वेळा पडली. आम्ही ताईकडे तक्रार केली, ताईंनी आम सांगितलं की बनवून देतो बनवून देतो. दुसरं पण अं, होतं की ते गटराचं पण कारण होतं, या गटरासाठी, त्याच्यासाठी पण ताईंनी आम्हाला सांगितलं की बनवून देतो.
हे काय गटर सगळी घाण इकडे वरून.
आम्ही म्हटलं हो बनवून देतो, बरं झालं बनवून देतो. आता ही अवस्था बघा, असं आम्ही ऐकलं की ताईचा फंड परत गेलाय, मग काय करायचं आम्ही? ह्या तुम्ही सांगा, ह्याला न्याय आम्हाला मिळाला पाहिजे की नाही? ताईने आमच्यासाठी ल- आमच्यासाठी लढते ना ताई, मग तुम्ही आमचा फंड परत का घेता? आम्हाला संडास बनवून देऊ द्या. कुठं जायचं आम्हाला सांगा, आम- कुठं जायचं आम्ही तिथं जाऊ शकतो ताईंबरोबर. आम्हाला सिवरेज लाईन सुद्धा सिवरेज लाईन सुद्धा नाही आमच्याकडे. ताई त्याच्यासाठी पण आमच्यासाठी म्हणते सिवरेज लाईन काढून देते म्हणून. आणि मग आम्हाला हे संडास बनवून पाहिजे. तुम्ही
नक्कीच जर आपण पाहतो या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आजी सुद्धा त्यांच्याशी बातचीत करूया. जी काय समस्या आहेत तुम्हाला,
कुठं हे चढायला येत नाही मला वरती, त्या दांड्याला धरून चढायला लागतो.
काय समस्या आहेत?
माझी प- कंबर माझी गॅप पडलेला आहे.
या या शौचालया व्यतिरिक्त दुसरं शौचालय नाही आहे का तुमच्यासाठी?
नाही ना, हेच आहे.
म्हणजे सर्वांसाठी हेच आहे.
हा.
तर आपण सध्या ही परिस्थिती पाहतोय, साधारणतः स्थानिकांच्या म्हणण्यानुसार आपण पाहतोय. यांच्याशी आपण संवाद साधूया.
दाखवतो ना मग मला किती चढायला भारी पडते ते.
साधारणतः आपण पाहतोय त्या स्वतः आई त्या शौचालयामध्ये जात आहेत. साधारणतः ही परिस्थिती जर आपण पाहायला गेली तर ह्या सगळ्या इकडची ही नागरिक वस्ती आहेत आणि साधारणतः या साधारणतः याच परिसरामध्ये सगळे इकडचे नागरिक आहेत.
माहिती आहे, माहिती आहे. अगं मी लंगडी आहे, मला चढायला येत नाही त्यासाठी.
तुम्ही या शौचालयाचा वापर दैनंदिन स्वरूपात करतात, मात्र याकडे वारंवार दुर्लक्ष होत आहे. काय?
हो, कोण लक्ष देते ते बघा, ते सगळं पडलंय खाली, कोणी येऊन बघतंय इकडे? कोणीच बघत नाही. ते संडासा एवढे घाण आहेत, कोणी साफ पण करायला कोणी ठेवलेले नाही माणूस इथे. मग किती त्रास काढायचा. हे अख्खा एरिया सगळा आहे, म्हणजे ह्या बाथरूम मध्ये येतो संडासला.
वरती ठेवलेला आहे तो पण साफ करत नाही,
वरती ठेवलेला आहे तर म्हणजे साफ करायला ठेवलेला आहे, ते पण कोणी साफ करत नाही.
तो राहतो फक्त.
तर नक्कीच आपण पाहतो या ठिकाणी मुळात समस्या ती म्हणजे शौचालय असेल किंवा ड्रेनेज असेल, सिवेज असेल.
एक तर मला इथून चढायला होत नाही, मला एक छोटंसं आहे, खाली बांधून
या जो शौचालय आपण पाहिलेला आहे या शौचालयामध्ये साधारणतः आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी हा जो शौचालय आहे तो अत्यंत दुरावस्था त्याची झाल्याची पाहायला मिळत आहे. साधारणतः तुमच्याकडे येतो, काय सांगाल एकंदरीत दुरावस्था झालेला शौचालय पाठपुरावा करतात, मात्र रिपेअरिंग होत नाही त्याचं, साधारणतः डागडुजी होत नाहीये, नेमकं अडथळे कुठे आहेत?
अडथळे आता तुम्ही विषय घेतलेला आहे, तुम्ही बघितलाय की अं, नगरसेवकांनी इतका प्रयत्न करून तो फंड कसा कसा आणला आणि ह्या विभागामध्ये कमीत कमी आपण लादीकरण, गटाराची कामं चांगल्या पद्धतीने नगरसेवकांनी केली. आता शिवर लाईन जे आहे, आता ह्या शौचालयाची अवस्था अशी आहे आणि जर तीच आपण शिवर लाईन टाकली असती चाळीचाळीमध्ये आणि ती शौचालयांना जॉईन केली असती टाकीला वगैरे, तर त्याच्या माध्यमातून ह्या शौचालयावरचा लोड जो आहे, एवढी मोठ्या संख्येने कुटुंब या ठिकाणी येतात, ते कमी झालं असतं. वयस्कर लोकांना ज्या ठिकाणी इथे या पायऱ्या चढून वर जावं लागतं लागतं ते त्यांच्या घरामध्ये त्यांनी शौचालय, तोच शिवराय शिवे शिवरचा फंड, तो शौचालयाचा फंड या लोकांनी पुन्हा माघारी का पाठवला? याला कारण काय आहे? नक्की तुम्ही राजकारण करताय की कोणाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करताय की याच्यातून तुम्हाला काय साध्य होत आहे? काय साध्य करायचं आहे लोकांना का जनतेला वेठीस धरून तुम्ही तुमचं कुठली कुठला उद्देश साध्य करून घेताय हे तुम्ही आम्हाला या ठिकाणी सांगावं आणि याचा जाब आम्ही महानगरपालिकेच्या वरिष्ठांना नक्कीच विचारणार.
अ, सर, आम्ही आहे ना आता नवीन आपला सायकल ट्रॅक झालाय, त्याच्या बाजू शेजारीच आमची र- घरं आहेत. तर तिथे आहे ना गटारं केलेली आहेत, पण ती गटारं वर्षानुवर्ष ते क्लीन करत नाहीत. त्याच्यामुळे काय होतंय, तिथे घुशी मरून तिथे किडे बिडे सगळे घरामध्ये येतात. तर ते वर्षानुवर्ष आम्ही क- वेळोवेळी कंप्लेंट करतोय, पण तिथे क्लिअर पण करत नाहीत. आणि ते वरती ढापे टाकायचं आहे आणि ते सिमेंट करायचं ना, सिमेंटचं लादीकरण करायचं, ते पण सगळं राहील राहिलंय ते.
गटारावरून पडायला जाता बी येत नाही आम्हाला. म्हातारी माणसं भरपूर जातात. मग ती काय काय प्लावड कसले टाकले त्याच्यानं पाय बी घसरतो.
ते शेवटी आम्ही त्याच्यावर आहे ना पत्रे वगैरे टाकलेत, कारण ते किडे घरापर्यंत येतात आणि मच्छर जर एवढे झालेत ना तिथे की बसू पण शकत नाही पाईपला.
चालताच येत नाहीये घरात. आणि मच्छर बी भरपूर झाले, पण घुशी पण भरपूर झाले. घरामध्ये शिरतात घुशी आणि मरतात तुझ्या गटरात सगळे किडे घरात शिरतात आमच्या.
तुमच्या काय
बघा, आमच्या समस्या एवढ्याच आहे की पंधरा वर्षानंतर आमची जे ताई नगरसेवक झाल्यानंतर हा जो विकास जो आमच्या विकास झाला तर फक्त ताईने केला. आता जर ताई जर फंड आणते, ती बिचारी सकाळी घरातून निघते, ती आमच्यासाठी कुठेतरी काम करते, तिला का तुम्ही अडवता? तुमचा संबंध काय? हे शौचालय आमच्या लेडीज जातात, आया बहिणी आम्ही जातो. ते- आ? मी ताईकडे स्वतः ह्याच्या किती कंप्लेंट केल्या आहेत, आ? पण ताईने मला शब्द दिलेला आहे मी करते म्हणून, पण फंड आला तुम्ही वापस का घेतला आमचा? आमच्या लोकांचे कामं होऊ द्या. आ? आमच्या समस्या बा- अजून बाकी आहेत. आ? आमदार म्हणजे शिंदे गटात झाला म्हणजे तुम्ही का मग तुम्ही काय पण करू शकता का सत्तेवर? आ? आमच्या नगरसेवक आहेत, आमच्या करता आमच्यासाठी त्यांना करू द्या ना कामं.
तुमच्या काय समस्या आहे?
आमच्या म्हणजे या समस्या आहेत की अ, संडासचा मोठा प्रॉब्लेम आहे. म्हाताऱ्या लोकांना वगैरे अ, बरोबर भरपूर प्रॉब्लेम येतो. आणि मध्ये आम्ही हा पाईप पण तुटला होता संडासचा आहे ना, पाईप पण तुटला होता. आमच्या मॅडम बडे मॅडमला आम्ही साम- आमची कंप्लेंट सांगितली, त्यांनी मग माणसं वगैरे पाठवून ते संपूर्ण पाईपलाईन संपूर्ण ही बदली करून घेतलेली आहे सर्व नवीन संपूर्ण साईटची.
नक्कीच, तर आपण पाहतो या ठिकाणी या सगळ्या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत. दैनंदिन स्वरूपात त्यांच्याकडून हा हे शौचालय त्याचा वापर केला जातो. जवळपास मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती या ठिकाणी आहे. मात्र सध्या प्रश्न उपस्थित झालाय तो म्हणजे अ, शौचालयाचा झालेला आहे, सोबतच ड्रेनेजचा आणि सिवेजचा. ज्या प्रकारे माहिती समोर येते ती म्हणजे याच कामासाठी एकंदरीत महापालिकेकडून अ, टेंडर जो आहे तो पास करण्यात आला होता. मात्र तेच टेंडर कुठेतरी राजकीय कारणास्तव मागे घेण्यात आल्याचा आरोप सुद्धा आता अ, नगरसेवक असतील, आमदार असतील त्यांच्याकडनं आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. मात्र प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे हे जे नागरिक आपण पाहतात हे मुंबईकर नाही आहेत का? हे जे नागरिक आपण पाहतायत हे अ, वर्षानुवर्ष मुंबईत राहिले आहेत. मात्र हे नागरिक साधारणतः आता जर यांच्या समस्या नाही आहेत का? हे नागरिक कुठून बाहेरून आले आहेत का? मात्र हे जर नागरिक साधारणतः इथे वर्षानुवर्ष राहतात त्यांच्यासाठी हे जी सुविधा या ठिकाणी केल्या जातात, साधारणतः याला सगळ्याकडे आपण पाहायला गेलं तर नागरी सुविधा अ, दैनंदिन स्वरूपातल्या या अत्यंत सोयी सुविधा म्हणजे त्याची झालेली दुरावस्था, त्याचं डागडुजी करून ते अत्यंत चांगल्या स्वरूपात देणं हे अ, प्रशासनाचं कामच सुद्धा असतं. मात्र त्या कामाकडेच कुठेतरी प्रशासन आता दुर्लक्ष करतंय का? मुळामध्ये आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ज्या विकास कामं केली जातात त्या विकास कामांमध्ये कुठेतरी आता राजकारण होत आहे का, असं सुद्धा सवाल आता उपस्थित झालेला आहे. मुळामध्ये या नागरिकांना ज्या दैनंदिन स्वरूपामध्ये या शौचालयाचा मुळात दुर्गंधी स्वरूपात असलेल्या शौचालयाचा सामना करावा लागतोय, त्यामुळे हे शौचालय तातडीनं दुरुस्त नेमकं कधी होणार, सरकारकडून याकडे लक्ष दिलं जाणार का? मुळामध्ये सरकार या ठिकाणी येऊन या शौचालयाचं काम तातडीनं पूर्ण करून त्याची योग्य सुविधा या नागरिकांना देणार का, हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुळामध्ये नागरिक समस्या अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेल्या असताना आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केवळ विकास कामांच्या पार्श्वभूमीवरती राजकारण होतंय का, नागरी अ, सुविधा, नागरी वस्ती ही आता कवडी मोलाची झाली आहे का, असं सुद्धा सवाल आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे यावरती सगळं आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.